नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल बेदरे आणि तुम्ही पाहताय गावाकडची शेती यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपण एन पी के कन्सोर्शियाबद्दल माहिती बघणार आहोत. आता एन पी के कन्सोर्शियामध्ये यामध्ये आहेत नत्र, स्फुरद आणि पालाश उपलब्ध करून देणारं जीवाणू. आता ह्याच्या वापरामुळं होतं काय, तर आपल्या ऊसामध्ये किंवा कोणत्याही पिकामध्ये वापर आपण करू शकतो. तर आपल्या पिकामध्ये जी खतं आपण दिलेली असतात बऱ्याच वेळेला फिक्सेशनमध्ये पे पडली जातात किंवा पिकाच्या मुळ्याच्या सान्निध्यामध्ये टाकलेली खतं जाऊ शकत नाहीत. तर त्या पिकाला वहन करून नेऊन हे एन पी के कन्सोर्शिया आंद्रव्य पुरवायचं काम करत असतात. तर काय, फक्त दोनशे रुपये लिटरला आपल्याला एन पी के कन्सोर्शिया जीवाणू मार्केटमध्ये मिळतात. ऑनलाईन प्लॅटफॉर्मसुद्धा भरपूर आहेत, त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला दोनशे रुपये लिटरनं फक्त एन पी के कन्सोर्शिया मिळतात. फक्त आता काय आहे, दोनशे रुपये ची बॉटल आपली दोन हजार रुपये वाचवू शकते. आपण भरपूर महागडे खतं आणून टाकतो, पण त्याची पर पूर्ण पिकाला वापर त्याचा होत नाही. त्याच्यामध्ये एन पी के कन्सोर्शिया अत्यंत उपयोगाचा आपल्याला ठरतो त्या ठिकाणी. तर कन्सोर्शिया म्हणजे काय, तर ना जीवाणूंचा एक समूह आहे कन्सोर्शिया. त्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश उपलब्ध करून देणारं तिन्ही प्रकारचं जीवाणू एकाच ठिकाणी आणि राहतात आणि त्याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. आपण मल्टिप्लाय पण करून देऊ शकतो किंवा डायरेक्टलीसुद्धा पिकाला देऊ शकतो. मल्टिप्लाय करून जर दिले तर अति बे उत्तम आपल्याला रिझल्ट त्याचे बघायला मिळतात. तर एन पी के कन्सोर्शियामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे तर जीवाणू आहे. नत्रामध्ये आझोटोबॅक्टर आहे, त्यामध्ये ॲसिटोबॅक्टर आहे आहे रायझोबियम पण त्यामध्ये नत्र उपलब्ध करून देणार आहे. प्रत्येक पिकाला वेगवेगळा लागतो. ऊसासाठी आपल्याला ॲसिटोबॅक्टरची गरज असते, डाळवर्गीय पिकासाठी रायझोबियमची गरज असते. अशा वेगवेगळ्या पिकासाठी वेगवेगळे जीवाणू असतात. त्यात तिन्ही कन्सोर्शियममध्ये आपल्याला बघायला मिळतात. फॉस्फरस सोलबलायझिंग बॅक्टेरिया पण त्यामध्ये आहेत, जे की फॉस्फरस आपला फिक्सेशनमध्ये जे गेलेला असतो किंवा विद्राव्य स्वरूपात नसतो, तर ते विद्राव्य स्वरूपात आणून पिकाच्या मुळापर्यंत नेऊन द्यायचं फॉस्फरस सोलबलायझिंग बॅक्टेरिया करतो. तो सुद्धा जीवाणू ह्या एन पी के कन्सोर्शियामध्ये असतो. आता पोटॅश पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू त्यामध्ये दोन असतात. एक तर पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया जे आहे ते दुसऱ्या ठिकाणचा पोटॅश जी पडलेला आहे पालाश ते मुळाच्या सान्निध्यात मोबिलायझिंग करायचं काम करत असतो. S B K S B जीवाणू जे आहे तर पोटॅश सोलबलायझिंग करायचं काम करतो. सोलबलायझिंग म्हणजे काय, जी अविद्राव्य असतो ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये पालाश, तर त्याला विद्राव्य करून पिकापर्यंत पोचवला जातो. ह्यासाठी एन पी के कन्सोर्शियाचं अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि आपल्या जमिनीमध्ये जे पडलेलं आहे तर ते उपलब्ध पिकांना चांगल्या पद्धतीनं खतामध्ये कन्व्हर्जन करून मुळाच्या सान्निध्यात नेऊन द्यायचं काम करत असतात. म्हणून दोनशे रुपयाची बाटली दोन हजार आरामशीर आपलं वाचवू शकते. वीस हजार म्हणलं तरीसुद्धा काय वावगं ठरणार नाही. तर अशा पद्धतीचं हे एन पी केचे जीवाणू काम करतात. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मिळू शकतं तुम्हाला, आर सी एफचं मिळू शकतात, इफकोचं मिळू शकतात, वेगवेगळ्या कंपनीचे भरपूर सारे जीवाणू बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर लिक्विड स्वरूपामध्ये आहेत, पावडर स्वरूपात आहेत. तुम्ही कोणत्याही जे सहज मिळेल ते घेऊ शकता. लिक्विडमध्ये दोनशे रुपये लिटरप्रमाणे मिळतात. पावडर स्वरूपात सुद्धा साधारण दोन अडीचशे रुपये तीनशे रुपयेपर्यंत किलो आपल्याला मिळू शकतात. कोणचे उपलब्ध होईल ते घेऊन वापर करू शकता. जे लिक्विडमधले आहेत ते डायरेक्टली वापरता पण येऊ शकतात आपल्याला. अशा पद्धतीचं हे कार्य आहे. तर तुम्ही जरूर एकदा वापर करून बघा. ज्यांनी कोणी वापरले आहेत आणि रिझल्ट घेतले आहेत त्यांनीसुद्धा तुमचे विचार कमेंटमध्ये व्यक्त व्हा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना सुद्धा त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.